काय निर्णय झाला महाविकास आघाडीवर तुमची चर्चा झाली होती?
गेल्या आठ दिवसापासून महाविकास आघाडीच्या बैठकी होत होत्या. आमची मागणी दहा जागांची होती, परंतु पहिली, दुसरी आणि तिसरी मिटिंगला सहा जागेच्या वर ते द्यायला तयार नव्हते. चारहून पाच, पाचहून सहा झाले. ह्या सहा जागेवर आम्हाला मान्य नव्हते, म्हणून आम्ही श्रेष्ठीकडे गेलो. श्रेष्ठीने सांगितले की दहा जागा मिळणे तर तुम्ही पुढे जा, परंतु आज शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांनी सहा जागा ह्याच्यावरच ठाम राहिले, कारण गेल्या वेळेस आपल्या राष्ट्रवादीच्या सतरा जागा होत्या. आम्ही ते विचार असताना सुद्धा, सतरा जागा असताना सुद्धा आम्ही क्लेम फक्त दहा जागावर केला. त्याच्यामुळं आम्ही हे आज निर्णय घेतलेला आहे की आम्ही एकटे पुढे जाणार आणि समविचार पक्षाचे सुद्धा लोक यायला तयार आहेत, सामाजिक संघटना आहेत. एक सोशल इंजिनिअरिंगचा चांगला एक नवीन प्रोग्राम आम्ही ह्या धाराशिवला द्यायचा प्रयत्न करणार आहे.
किती जागा लढवणार नगराध्यक्ष लढणार?
नगराध्यक्षाची सीट आम्ही लढणार आहेत आणि सीट आता आजपासून उद्यापर्यंत बरेच येतील, तर ते आकडा मी तुम्हाला उद्या सांगेन.
काँग्रेस पक्ष कुणासोबत असेल आघाडी?
ते काही सांगू शकत नाही. आज तर आम्ही बाहेर पडलेलो आहेत आणि आज आम्ही जवळजवळ एक दहा ते पंधरा जागापर्यंत आत्तापर्यंत आम्ही लढवतो.